नमस्कार, मला या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगायची होती, तर त्या संदर्भात आपण आज बोलूयात. तर व्हिडिओचं थंबनेल तर तुम्ही बघितलंय, त्याच्यामध्ये तर तुम्हाला कळलंच असेल की मी आज काय सांगणार आहे किंवा कशाबद्दल सांगणार आहे. तर One Time haire wash या प्रोडक्टबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर One Time haire wash नेमका काय आहे बरं, आणि तो कसा वापरायचा, कुणी वापरायचा, कशासाठी वापरायचा, सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला सांगते. 2 मिनिटं थांबा. तर चला तर मग आपण बघूयात One Time haire wash नेमकं काय आहे. ही जी बाटली माझ्या हातात आहे त्याला मी One Time haire wash या बाटलीचं नाव आहे. One Time haire wash हा आपण आपल्या केसांसाठी वापरतो. One Time haire wash ज्यांच्या One Time haire wash म्हणजेच हा केसांसाठी वापरणारा आपलं प्रोडक्ट आहे. केस हे आपले विरळ असतील, केसामध्ये केस गळण्याचं प्रमाण जास्त असेल, कुणाला टक्कल पडलेला असेल, केसाची वाढ अजिबात होत नसेल, अशा सर्वांसाठी हा One Time haire wash आहे. तर One Time haire wash आपण कसा वापरायचा? One Time haire wash हा आपल्याला केस धुण्याआधी 3 तास मसाज करून वापरायचा आहे. जसं आपण इतर ऑइल लावतो त्याचप्रमाणे हा One Time haire wash लावायचा आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल वापरलेलं नाही, पूर्णपणे हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. तर हा One Time haire wash आपल्याला हा लावावा लागेल. हा आपल्याला कसा आणि किती दिवस लावायचा आहे, तर साधारण कुठलीही गोष्ट आपण कंटिन्यू केली तर त्याचा फायदा जास्तीत जास्त आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळतो. ह्याचा खूप जणांना अतिशय उत्तम प्रमाणात रिझल्ट आलेला आहे, पण कधी आलेला आहे, त्यांनी हे कंटिन्यू पाळलेलं आहे, कंटिन्यू वापर केलेला आहे. मग आपल्याला हा कमीत कमी 3 महिने लावावा लागतो. 3 महिने म्हणजे आठवड्यातनं 2दा असा लावावा लागतो. आणि हा आपल्याला केसांच्या मुळाशी, ज्यांना टक्कल आहे त्यांना साईडच्या भागाने अशा पद्धतीत हा लावायचा आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं ह्याचा मसाज करायचा आहे. मसाज केल्यानंतर आपल्याला 3 तासांनी केस धुवून टाकायचे आहेत. आणि हे ऑइल जरी असले तरी हे तेलकट ऑइल होत नाही. आपण एक दिवस समजा आपल्याला वेळ नसेल, एखाद्या दिवशी आपल्याला नाही जमलं केस धुवायला, तरी ह्याच्यावर तेलकटपणा राहत नाही. आपण ऑफिसला जाणारे बरेच जण असतात, कॉलेजला जाणाऱ्या मुली असतात, तर त्यांना कधी कधी घाई असेल किंवा असं काही होत असेल तर आपण एक दिवस जर हा वॉश नाही केला, केस नाही धुतले तरी काहीही इफेक्ट होत नाही. आपण ना तेलकट आपले हे केस होतात, असं काही होत नाही. त्यामुळे हा One Time haire wash अतिशय आपल्याला आपल्या केसांसाठी उत्तम आहे. मी स्वतः वापरते. ही बाटली माझ्या स्वतः जवळची आहे, ती मी स्वतः वापरते, ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर कुणाला हवा असेल, कुणाला हे पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला संपर्क साधू शकता. मी तुम्हाला ह्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसेच तुम्हाला व्हॉट्सअप नंबरही दिला जाईल. ह्याची ऑर्डर कुठे करायची, कधी करायची, कशा प्रकारे करायची या सर्व गोष्टींच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. जर कुणाला हवे असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करावा. काही अडचणी असेल किंवा याबद्दल काही माहिती विचारायची असेल ते देखील तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट्सद्वारे लाईक करून नक्की कळवा. तसेच यासारखे असे अनेक प्रोडक्ट माझ्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्याबद्दलही मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन नक्कीच लवकरात लवकर येईल. तर आजच्या पुरते मी इथंच थांबते. तर thank you, तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.